Channel बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांचे चिरंजीव अमरेंद्र यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. शाळांमध्ये शालेय साहित्याचं वाटप आणि पूरग्रस्त कुटुंबातील मुलांना आवश्यक साहित्यासह खेळणी वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. खासदार dhananjay mahadik यांचे नातू अमरेंद्र पृथ्वीराज महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त Kolhapur आणि परिसरात विविध उपक्रम राबवण्यात आले. स्वयं विशेष शाळेतील मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. पृथ्वीराज महाडिक, सौभाग्यवती वैष्णवी पृथ्वीराज महाडिक आणि अमरेंद्र महाडिक यांच्या हस्ते हे साहित्य प्रदान करण्यात आलं. महाडिक घराण्याची दातृत्वाची परंपरा नव्या पिढीमध्येही कायम राहील असं पृथ्वीराज महाडिक यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक प्रमोद भिसे, सुषमा पावसे, प्रसाद माजगावकर, अनुराधा पाटील यांच्यासह शिक्षक आणि पालक उपस्थित होते. दरम्यान कसबा बावडा इथल्या उल्पेमळा इथं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. धीरज उल्पे, अभिषेक भोसले, अमित उल्पे, योगेश उल्पे, सुरेश उल्पे आणि किरण उल्पे यांच्या हस्ते हे साहित्य देण्यात आलं. त्यानंतर शाहूपुरीतील अंगणवाडी क्रमांक 138 मध्ये कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश पाटील आणि संग्राम बावडेकर यांच्या हस्ते शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. तसंच परिसरातील पूरग्रस्त मुलांना पाण्याच्या बाटल्या, टिफिन बॉक्स आणि खेळणी देण्यात आली. यावेळी शिक्षिका संगीता अकोळकर, अश्विनी वडणगेकर, प्रियांका कुंभार, प्रियांका भाले यांच्यासह नागरिक उपस्थित होते. त्याचप्रमाणे जाधववाडीमध्येही विविध साहित्याचं वाटप करण्यात आलं. ज्योती जाधव, सुजाता पोकळे, अनुजा घोडके, रेश्मा मांगुरे यांच्या उपस्थितीत साहित्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी जाधववाडी परिसरातील विविध मान्यवर उपस्थित होते. अमरेंद्र यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील गरजू व्यक्तींना आणि विद्यार्थ्यांना मदत करून महाडिक यांनी सामाजिक बांधिलकीची आणि दातृत्वाची परंपरा जपल्याचे गौरवोद्गार लाभार्थी व्यक्तींनी काढले.